कोटी रुपयाची तरतूद आज यासाठी करण्यात आलेली आहे आणि जे काही जितकी जमीन ज्यांची आहे त्याप्रमाणे तो आकडा मागे पुढे होईल, परंतु सोयाबीन आणि कापूस याच्यामध्ये शेतकऱ्यांना दिला भावांतर पद्धतीने देण्याचा निर्णय आम्ही सरकारने घेतलेला आहे आणि नक्कीच याचा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल. शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आमचं सरकार गेले अनेक वर्ष काम करतंय. ते बाकी निर्णयामध्ये मी जाऊ इच्छित नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा नुकसान झालं त्या त्यावेळी अतिवृष्टी, अवकाळी, गारपीट आम्ही नियम सगळे बाजूला ठेवले आणि नियमाच्या दुप्पट जाऊन त्यांना मदत केली. दोन हेक्टरचं आम्ही तीन हेक्टर केलं. मुद्दाम आपल्याला एक थोडी पार्श्वभूमी आम्ही सांगतो. एक रुपयामध्ये पीक विमा दिला, सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं ते आम्ही धरलं आणि जवळपास आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि विविध योजनांच्या माध्यमातून गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये आमच्या सरकारने पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत तरतूद केलेली आहे. विरोधक म्हणतात ना काय दिलं काय दिलं, हे सरकारने निर्णय घेतलेले आहेत आणि त्यामुळे आजचा हा निर्णय अतिशय मोठा निर्णय सोयाबीन आणि कापसाच्या बद्दल सरकारने घेतलेला आहे. त्याचबरोबर अनेक निर्णय आम्ही आज घेतलेले आहेत. तात्पुरत्या स्वरूपातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करण्याचा निर्णय घेतला. मालमत्ता विद्रुपीकरणासाठी तो एक त्याला देखील दंड आणि तो एक विषय घेतलाय. एकशे अडतीस जलदगती न्यायालयासाठी वाढीव खर्चाला मान्यता दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आज संस्कृत, तेलुगू, बंगाली साहित्य अकादमी स्थापन करण्याचा निर्णय, बंजारा समाज त्याही आपण निर्णय घेतला आहे. शासकीय निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण, जे आपले कलावंत आहेत, सिनेमा आहे त्यांचा, त्याला देखील आम्ही मोफत चित्रीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ त्याला पन्नास कोटीची तरतूद केली आहे. त्याचबरोबर संत भोजलिंग काका सुतार समाज आर्थिक विकास महामंडळ तेही स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडवलात देखील भरीव वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. हाताने मैला उचलण्याच्या प्रथेचे उच्चाटन करण्याच्या दृष्टीने रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेले मॅन होलकडून मशीन होलकडे जाणारी योजना त्याचा देखील आम्ही आज निर्णय घेतला आहे. संगणक गुन्हे तातडीने निकाली काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प गृह विभागाच्या माध्यमातून राबवला जाईल. राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ऑटो रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याला एक वेळचं भाग पन्नास कोटीचं एक अनुदान तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर भुलेश्वरची जागा आपल्या जिमखान्यासाठी जैन ऑर्ग इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. त्याचबरोबर संगणकीय न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र म्हणजे गुन्ह्यांची वेगाने उकल व्हावी, फॉरेन्सिक लॅब, तो देखील आम्ही निर्णय घेतला आहे. वृद्ध साहित्यिक कलाकार जे आहे त्यांना अतिशय कमी अनुदान होतं, मानधन होतं, म्हणजे अडीच हजार होतं, एकवीसशे होतं, तेहतीसशे होतं, त्यांना आम्ही सरसकट पाच हजार रुपये मानधन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर संगणक परिचालक जे आहेत ग्रामपंचायतीवर काम करणारे वीस बावीस हजार जी मुलं आहेत त्यांना देखील आम्ही तीन हजार रुपये मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे असे अनेक निर्णय आज सरकारने घेतलेत आणि गेल्या काही कॅबिनेटमध्ये देखील आपण पाहिले ते ते निर्णय आपल्याकडे आलेले आहेत. परंतु आज ही शेवटची कॅबिनेट आचारसंहितेच्या अगोदरची, याच्यामध्ये देखील आम्ही शेवटपर्यंत, म्हणजे मी आपल्याला आठवण करू देऊ इच्छितो, सुरुवातीला मी आणि देवेंद्रजी दोघांनीच आम्ही शपथ घेतली होती आणि दोघांनी कॅबिनेटमध्ये आम्ही दोघंच होतो दादा. त्या दिवसापासून आजपर्यंत ज्या पन्नास साठ कॅबिनेट झाल्या त्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी, कामगार, कष्टकरी, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ या सगळ्यांसाठी, कामगार या सगळ्यांसाठी निर्णय आम्ही आपल्या सरकारने घेतले. एकही निर्णय असा राजकीय राज्यकर्त्यांच्या हिताचा आम्ही बिलकुल घेतला नाही. आम्ही सर्व निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे, जनतेच्या हिताचे, लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारे, लोकाभिमुख असे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे आजची देखील कॅबिनेट लोकांच्या हिताचे निर्णय घेण्याची होती.
सीएम साहेब, तुम्ही सगळ्या गोष्टी घेतल्या बरोबर आहे, पण तुमच्याच कार्यकाळामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा फार गाजला. जरांगेंसारखे व्यक्ती आंदोलन करत राहिले. आज त्यांची एक भूमिका आली की शेवटच्या मंत्रिमंडळापर्यंत किंवा आजच्या आचारसंहिता लागेपर्यंत सगळी सोयरीबाबतचा जर निर्णय झाला नाही तर महायुतीला याचे परतफेड करावी लागेल, अशा स्वरूपाचा इशारा देणं कितपत तुम्ही ग्राह्य समजता किंवा कितपत?
नाही, यामध्ये एकच आमची भूमिका पहिल्या अगोदरपासून सरकारची स्पष्ट होती की मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देणं आणि ओबीसी समाज, इतर समाज, कुठल्याही समाजाला धक्का न लावता हे आरक्षण देण्याचा आमचा निर्णय आणि आमची भूमिका होती. ती आम्ही तो निर्णय विशेष अधिवेशन घेऊन आम्ही तो निर्णय घेतला. आता त्यामध्ये जे मुलांना फायदाही होऊ लागलाय मराठा समाजाचा. त्या दिवशी आम्ही आपल्याला सांगतो की सव्वीस फेब्रुवारीला आरक्षण लागू केलं रात्री बारा वाजता आणि सत्तावीस तारखेला बिंदू नामावलीचा जी आर काढला. एसईबीसी प्रमाणपत्र देण्याचा प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे आणि आता जी भरती होती आहे त्यामध्ये भरतीमध्ये देखील हे तरुण उभे राहत आहेत. त्यामुळे नोकरीमध्ये आणि शैक्षणिक प्रवेशामध्ये त्यांना लाभ होतोय. आणि त्याचबरोबर हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात देखील आम्ही कॅवेट दाखल केलेला आहे. काही सहा सात लोक हायकोर्टमध्ये रिट पिटिशनमध्ये गेलेले आहेत, पण हायकोर्टाने कोणाला स्टे दिलेला नाही. त्यामुळे सरकारची जी काय आम्ही म्हणत होतो टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं सर्व नियम, त्याच्यामध्ये जो काही डेटा आम्ही गोळा केलेला आहे, मराठा समाज मागास शैक्षणिक आणि सामाजिक मागास कसा आहे हे जे काही सिद्ध करण्याचं काम या मागास वर्ग आयोगाच्या आयोगाने केलंय अतिशय पद्धतशीरपणे. जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्त, दोन कोटी ऐंशी लाख लोकांपर्यंत हे सर्वेक्षण झालेलं आहे. अतिशय इम्पिरिकल डेटा जो गोळा केला आहे तो एक्सटेन्सिव्ह आणि अतिशय डिटेल हा आम्ही केलेला आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की जो निर्णय सरकारने घेतला आहे तो निर्णय कोर्टामध्ये देखील टिकेल. आणि त्याचबरोबर जसं जरांगे मनोज जरांगे पाटील यांनी जे कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते ते कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये त्यांनी मागणी केल्यानंतर जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली. जस्टिस शिंदे कमिटीने काम केल्यानंतर ज्या जुन्या कुणबी नोंदी एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या त्या शोधल्या, अनेक लोकांना त्या कुणबी प्रमाणपत्र मिळाले. पार तेलंगणापर्यंत आपले लोक गेले आणि त्यांची मागणी होती की या जस्टिस शिंदे कमिटीला मुदतवाढ मिळावी. दोन महिने मुदतवाढ देखील आम्ही दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आता जे नोटिफिकेशन काढलं सगळे सोयऱ्यांचं, या नोटिफिकेशनवर जवळपास आता आठ लाख सत्तेचाळीस हजार एवढ्या हरकती आलेल्या आहेत. सव्वीस एक दोन हजार चोवीसला ही आपण अधिसूचना जनतेच्या सूचना हरकतीसाठी काढली आणि सोळा दोन चोवीस पर्यंत आठ लाख सत्तेचाळीस हजार एवढ्या त्याच्यावर हरकती सूचना आलेल्या आहेत. सदर हरकती सूचनांची नोंदणी आणि छाननी याची कार्यवाही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत मार्फत प्राधान्याने सुरू आहे. पूर्णपणे टीम त्याच्यामध्ये काम करते. पाच विभागाचे दोनशे सहासष्ट अधिकारी कर्मचारी त्याच्यात काम करतायत आणि डे नाईट त्याच्या शनिवार रविवारी देखील काम करतायत आणि यावर खूप मोठ्या प्रमाणावर छाननी झाली आहे. आता हे सर्व कर्मचारी अधिकारी निवडणूक प्रक्रियेमध्ये या ठिकाणी त्यांच्यावरती जबाबदारी देखील आहे आणि त्यामुळे या संपूर्ण जे आठ लाख सत्तेचाळीस हजार हरकती सूचना आलेल्या आहेत त्या त्यांना थोडी अवधी आम्हाला नक्की लागेल, कारण यामध्ये त्या लोकांना पत्र पाठवणं, त्यांची माहिती कोणाला आवश्यक वाटल्यास त्याला माहिती द्यायची असेल तर त्या माहिती देण्यासाठी, त्याची माहिती घेण्यासाठी देखील त्याला वेळ द्यावा लागतो. आणि यामध्ये सर्व हरकती त्याची नोंदणी आणि छाननी झाल्यानंतर अंतिम अधिसूचनेचा मसुदा विधी व न्याय विभागाकडून तपासून शासनाच्या मान्यतेने अंतिम अधिसूचना आम्ही प्रसिद्ध करण्यात येईल. कारण आता जे जे आम्ही केलं, जे जे बोललो सरकार ते ते आम्ही केलेलं आहे. त्यामुळे दहा टक्के आरक्षण दिलं, ते आज आपलं लागू झालं. कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हती, ती कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी जुन्या आहेत, जो कायदा नियम पूर्वीपासूनचा आहे तो लागू केला. जस्टिस शिंदे कमिटी यांची कमिटी पूर्ण काम करते आहे, ते आम्ही केलं. आणि त्याचबरोबर हे अंतिम नोटिफिकेशन जे आहे, सूचना हरकती आल्यामुळे घाई गडबडीमध्ये जर कुठला निर्णय घेतला तो ते टिकणार नाही, आम्ही कुणालाही फसवणार नाही, हे पहिल्यापासून आमचं मत आहे. जाहीरपणे आम्ही सांगितलं, जाहीरपणे शिवाजी महाराजांची शपथ घेतली, जाहीरपणे आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि आरक्षण दिलं. आता आपल्याला माहीत आहे त्या आरक्षणाचा फायदा दहा टक्के मराठा समाजाला मिळतोय, मिळू लागलेला आहे. त्यामुळे माझी विनंती, आव्हान आहे सगळ्यांना की सरकार देणार आहे, सरकार सकारात्मक आहे, सरकार पूर्णपणे दिलेला शब्द पाळणार आहे. त्यामुळे आता यामध्ये देखील ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी हरकती ज्या आलेल्या आहेत या हरकतींची छाननी आणि सगळे जे काही तपासणी आहे ती करून आम्ही अंतिम सूचना देखील कायद्याची सगळी प्रक्रिया पूर्ण करून या ठिकाणी चार महिन्यामध्ये अंदाजे अंदाजे चार महिन्यात आम्ही तेही काम पूर्ण करू.